नमस्कार, मी चंद्रशेखर अदमाने. फ्रेंड्स, आज आपण आलो आहोत महाबलीपुरम येथे. या नगरीचं पुरातनाचं नाव आहे महामल्लापुरम आणि मागे माझ्या बघत आपण आहात ते आहे SHORE TEMPLE आणि हे समुद्राच्या किनाऱ्यावर आहे. इथपर्यंत समुद्राची गाज ऐकू येत आहे. तर आता आपण दर्शन घेऊया शोर टेम्पलचं आणि ह्याचा पूर्ण इतिहास जाणून घेऊया. चलो फ्रेंड्स, आता आपण आलेलो आहोत शोर टेम्पलमध्ये. सुरुवातीलाच इथे तुम्ही बघू शकता शंखचक्र पद्म हस्तधर, इथे भगवान विष्णूचं शिल्प आहे. परंतु मित्रांनो, मैत्रिणींनो, या मंदिरामध्ये पूजा होत नाही. त्याचं कारणही मी तुम्हाला सांगते. परंतु हे मंदिर बंगालच्या उपसागराच्या अगदी किनाऱ्यावर वसलेलं आहे, सी शोअरला आहे, म्हणून ह्याला म्हणतात SHORE TEMPLE. आणि 1984मध्ये हे वर्ल्ड युनेस्कोने विश्व धरोहर म्हणून घोषित केलेलं मंदिर आहे. हे तीन तीर्थांचं मंदिर आहे, दोन शिव आणखीन एक विष्णू. आणि हे बाहेर ते तुम्हाला दिसत आहे हे सर्व नंदींची शिल्प आहेत आणि ती एकसाथ एका रचनेने बाजूच्या भिंतींवर ठेवलेली आहेत. हा आहे शोर टेम्पलचा गाभारा. परंतु हे मंदिर 2004च्या सुनामीत बाहेर आलेलं आहे, सापडलेलं आहे आणि त्यामुळे हे थोडंसं भग्न झालेलं आहे. हे समुद्रात बुडालेलं असल्यामुळे त्याचं काही अवशेष आपल्याला फक्त मिळालेले आहेत. आणि असं म्हणतात की हे मंदिर खूप मोठ्या मंदिर प्रकाराचा एक छोटासा भाग आहे, म्हणून हे काहीशा भग्नावस्थेत असलेलं मंदिर आहे, म्हणून या मंदिरात पूजा होत नाही. आता मी तुम्हाला मंदिराचा वरपासूनचा भाग दाखवते. आणि बंगालच्या किनाऱ्यावर अतिशय रम्य अशा ठिकाणी हे मंदिर आहे. अतिशय सुंदर कलाकुसर केलेलं आहे आणि हे मंदिर 1000 वर्षांपूर्वीचं आहे. 1000 नक्कीच वर्ष या मंदिराला झालेलं आहे. याचं स्थापत्य बघण्यासाठी पर्यटकांची गर्दी होते, कारण की या मंदिराचं स्थापत्य अवर्णनीय आहे, अद्भुत आहे, बुद्धी मन स्थिर स्तब्ध करणार आहे. आज इथे फॉरेनरची मला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी सापडली. इथून बघू शकता तुम्ही, आत आहे मंदिराचा गाभारा आणि शिवपिंडी सदृश्य काहीतरी दिसत आहे, परंतु त्याच्यावर कबुतरे वगैरे बसलेले आहे. अर्थातच या मंदिरात पूजा होत नाही आणि आत जाण्याला मनाई आहे. राजा नरसिंहवर्मा प्रथम यांनी हे मंदिर बांधलेलं आहे आणि ह्या नगरीचं नाव आहे महाबलीपुरम. महाबलीपुरम म्हणजे हत्तींसारखे मल्लयोद्धे तयार करून त्यांच्या स्पर्धा भरविणे आणि त्या योद्ध्यांना जगभरात कुठेही कुठेही त्यांच्याशी स्पर्धा करू शकणारं असं कोणी नसायचं. इतके ते ग्रेट योद्धे राजा नरसिंहवर्मा प्रथम यांनी तयार केले होते आणि त्यांच्यातून स्पर्धा भरवत असत. म्हणून हे आहे महामल्लपुरम आणि महामल्लपुरमचं हे आहे SHORE TEMPLE. मित्रांनो, हे मंदिर समुद्रात सापडलेलं असल्यामुळे, सुनामीत सापडलेलं असल्यामुळे ते खोदून नंतर इथे किनाऱ्यावर आणून प्रस्थापित केलं आणि तामिळनाडू सरकारने नंतर थोडं उंचवट्यावर आणून त्याला चोहोबाजूंनी तटबंदीसारखं केलेलं आहे की जरी परत सुनामी आली तरी समुद्राचं पाणी इथपर्यंत येऊ नये. हे वाळू आणखी ग्रॅनाईटपासून बनवलेलं मंदिर आहे आणि ह्या मंदिराला द्रविड शैलीतली मंदिरं म्हणतात. किती देखणं आणि सुबक आहे नाही? बघा तुम्ही वरपासून खालपर्यंत, म्हणजे आपल्या हिंदूंचा इतिहास किती प्राचीन आहे. 1000 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. तेव्हापासून इथे त्या मंदिरात पूजा अर्चा होत होती. आणि नरसिंहवर्मन हा पल्लव राजा असल्यामुळे पल्लव, चोळ, पांड्य या राजांनी शिव आणि विष्णूची खूप खूप भक्ती केली आणि प्रत्येक युद्धामध्ये, राज्यशासनामध्ये यश मिळावं म्हणून त्या देवाची त्यांनी खूप प्रार्थना केली आणि त्याचंच प्रतीक म्हणून हे SHORE TEMPLE तुम्ही बघू शकता. हे जे नंदी तुम्ही बघत आहात, हे अशा नंदींची ओळ मंदिराच्या चौफेर आहे आणि हे समुद्रात सापडलेले शिल्प आहेत. बघू शकता तुम्ही, सर्व बाजूंनी इथे नंदी आहे आणि समुद्राची गाज अक्षरशः इथपर्यंत ऐकू येत आहे. परंतु निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर हे अतिशय सुंदर असं मंदिर दिसत आहे. लांबून जर आपण बघितलं तर हा टोटली रथाचा आपल्याला आकार दिसतो. हे SHORE TEMPLE म्हणजे रथाचा आकार. जेव्हा आपण कोणार्कचं मंदिर बघितलं तो सूर्याचा रथ त्याच्या आकाराचं होतं, तर हे SHORE TEMPLE शिवाचा रथाच्या आकाराचं हे मंदिर दिसत आहे. आता आपण मंदिराच्या गर्भगृहाच्या मुख्य भागाकडे जाऊया. आपण आलेलो आहोत मंदिराच्या गर्भगृहासमोर. पाहू शकता तुम्ही, ही जोड मंदिरं दिसावी आणि किती देखणी एका शेजारी एक ही गर्भगृह दिसत आहेत. तर हे गर्भगृहांपैकी 2 गर्भगृह समर्पित आहे शिवाला आणि एक गर्भगृह समर्पित आहे विष्णूला. परंतु जसं की आधी सांगितलं, मंदिर थोडंसं भग्न असल्यामुळे इथे पूजा होत नाही. आता गर्भगृहात बघा दिसत आहे शिव, शक्ती, कार्तिकेय, आणखीन छोटूसा आपला गणपती बाप्पा आईच्या मांडीवर म्हणजे पार्वती मातेच्या मांडीवर बसलेला आहे. आणि हा संपूर्ण मंदिराचा गाभारा सिंहानी त्यांच्या खांद्यांवर, त्यांच्या पाठीवर तोलून धरलेला आपल्याला दिसत आहे. किती देखणं हे मंदिर दिसत आहे बघा. आणि गणेश पट्टीवर इथे भगवान गणेश विराजमान आहे आणि त्याच्यावरती आपल्याला दिसत आहे नंदी. हा नंदी हेच दर्शवितो की हे शिवालय आहे आणि हा गाभारा हे गर्भगृह शिवाला समर्पित आहे. आतील मंदिरातील मूर्ती इतकी क्लिअर दिसू शकत नाही कारण की गाभाऱ्यात अंधार आहे, परंतु ती विलक्षण कोरीव आणि देखणी आहे. बाकी मंदिराचं स्थापत्य तुम्ही बघू शकता. 1000 वर्षापूर्वी इतकी उन्नत कला आपल्या भारतात प्रसिद्ध होती, म्हणजे किती उन्नत आपल्या प्राचीन संस्कृती होती ह्याचंच एक प्रतीक आहे. आणि शिव आणि विष्णू, हरी आणि हर यांची पूजा करणे हे तर चोल, पांड्य आणि पल्लव राजांचं दैवत होतं. राज्यकारभारात, शासनामध्ये, देशाच्या प्रगतीसाठी त्यांनी ह्या दैवतांची पूजा केली आणि त्याच्यासाठी मोठमोठी मंदिरेही उभारली. पौर्णिमा येऊ घातलेली आहे. छोटूसं अर्धचंद्र आकाशात दिसत आहे, बघू शकता. आणि या निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर हा सिंहांनी तोलून धरलेला सुंदर असा मंदिराचा गाभारा. हे सिंहही इतकी देखणे आहेत आणि एका रेषेत भौमितिक दृष्टीने जर बघितलं तर इंचभरही एकही आकृती इकडची तिकडे किंवा तिकडची इकडे होत नाही. म्हणजे पूर्वीच्या काळाच्या स्थापत्याचा हा किती उत्कृष्ट नमुना आहे. आणि हे घडविणारे ते हात किती देखणे असतील, काय सुंदर सुंदर रचना त्यांनी घडवून आणल्या, ह्याचा त्यांचं कौतुक करायला शब्द थिटे पडावे तितके सुंदर असं हे स्थापत्य आहे. इथून तुम्ही बघू शकता सिंहाच्या सरळ रेषेतल्या आकृत्या, शिल्प. आणि मंदिराच्या चौफेर जसं की सांगितलं नंदींच्या मूर्ती आहेत, तर या नंदींच्या मूर्ती. असं हे बंगालच्या उपसागराच्या किनाऱ्यावर वसलेलं Shore Temple. व्हिडिओ आवडला असल्यास कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.